बांधवांनो, जय मल्हार. उद्या सकाळी हॉस्पिटलमधून सुटी होईल आणि उद्याच मी म्हटल्याप्रमाणे घरी न जाता सर्व बांधवांची या ठिकाणी भेट घेऊन सर्वांसोबत चर्चा करून आंदोलनाची पुढील दिशा कशी असावी याविषयी आपण निर्णय घेऊ. मी राज्यभरातील सर्व बांधवांना नम्र आवाहन करतो, आरक्षण लढ्यामध्ये काम करणारे, आरक्षणाचा अभ्यास असणारे, गेल्या कित्येक दशकांपासून मोर्चे, आंदोलनं या माध्यमातून ही लढाई तेवत ठेवणारे सर्व सन्माननीय बांधवांना नम्र आवाहन आहे की आपण उद्या होणाऱ्या मीटिंगसाठी या ठिकाणी यावं. उद्या दुपारी एक वाजता म्हणजे राज्याच्या कुठल्याही भागातून सकाळी जरी माणूस निघाला तरी दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचता येतं अशा नियोजनातून तो वेळ ठरवलेला आहे. तरी उद्या दुपारी एक वाजता मुक्तेश्वर लॉन्स, पंचायत समितीजवळ, जुना जालना या ठिकाणी आपला मेळावा, संवाद बैठक, पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी नियोजन बैठक ही होणार आहे. तरी परत एकदा नम्र आवाहन करतो की ज्यांना ज्यांना या लढ्याविषयी काही वाटत असेल त्यांनी आपल्या प्रतिक्रिया द्याव्या. कारण सतरा सप्टेंबरला उपोषणाला बसल्यापासून आजपर्यंत राज्यातील जवळपास सर्वच बांधवांनी या लढ्यामध्ये आपला सहभाग नोंदवलाय. परंतु काही आता ते न बोलणं उचित समजतो, परंतु मागं कुरबुर केल्यापेक्षा, पाठीमागं नावं ठेवल्यापेक्षा काय असेल नसेल ते आपण जालन्यात येऊन बोलावं. ज्याला या लढ्याला साथ देता येते त्याने द्यावं, ज्याला काहीच करता येत नाही त्यांनी काड्या तरी किमान करू नये. आणि काड्या करणाऱ्यांना विशेष करून विनंती आहे की उद्या तुम्ही या ठिकाणी या आणि आमचं काय चुकतं ते सांगा, काय केलं पाहिजे ते सांगा. कारण ही वेळ कुणाची उनी धुनी काढण्याची नाहीये, ही वेळ लढाईची आहे. आणि लढाईच्या वेळेमध्ये माझी तरी विनंती आहे, तुम्हाला जे काही बोलता येतं ना त्याच्यापेक्षा जास्त माझ्याकडे बोलण्यासाठी आहे, पण मला ते बोलायचं नाही, कारण ही वेळ लढाईची आहे आणि लढाईच्या वेळेमध्ये माझा फोकस मी दुसरीकडे जाऊ देत नाहीये. पण तरी सुद्धा एक समाज बांधव म्हणून विनंती करतो की ज्याला जे दिसत असेल, सुचत असेल, कळत असेल, समजत असेल त्यांनी ते या ठिकाणी सांगावं. आमचं काही चुकत असेल ते सुद्धा सांगावं आणि उद्या या ठिकाणी यावं. धन्यवाद.